Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
निवडणूक आल्यानंतर महिलांच्या अकाउंटमध्ये दीड दीड हजार रुपये टाकले गेले. आणि ही गोष्ट काही प्रमाणात आपण मान्य केली पाहिजे की महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी जिकडे खायला अन्न नाही तिकडे दीड दीड हजार रुपये मिळत असतील आणि घरापुरते एक दोन रात्री मुलाबाळांना काहीतरी खाऊ देऊ शकत असेल तर महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी अरे हे बरं चाललंय. पण तो शेतकरी बोलला की साहेब, ही भाजपची अवलाद आहे ना, ही आता पगारी मतदार तयार करते, पगारी मतदार. आपल्याला महाराष्ट्राने ठरवायचंय की आपण भाजपचे पगारी मतदार होणार की स्वाभिमानी मतदार व्हायचंय, हे आता तमाम महिलांनी ठरवायचंय.
मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. पाच कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला आपण, आणि म्हणून एवढं सगळं अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे विजयी झाले.